त्यामध्ये कायदा सुव्यवस्था होणार, म्हणजे त्यामध्ये वाढ होणार नाही, कायदा सुव्यवस्था चांगली रीती राहील असे प्रयत्न सगळ्या नागरिकांनी करण्याची आवश्यकता आहे. मुख्यमंत्र्यांच्या
साहेब, सुरुवात तर शक्तीपीठाची झालेली आहे, मात्र जिथे शेवट होतो तो सिंधुदुर्ग जिल्हा आहे. म्हणजे कोल्हापुरात विरोध होतोय, आता सिंधुदुर्गात सुद्धा याला विरोध सुरू झाला आहे, कारण इको सेन्सिटिव्ह झोन मधून हा मार्ग जात आहे. त्याच्या संदर्भात काही सूचना वगैरे
नाही, त्यांची काही माहिती नाही.
Devendra Fadnavis यांनी महत्वाचं वक्तव्य केलं.
शक्तीपीठ महामार्ग हा मुख्यमंत्री अनेक वेळा सांगितला, शक्तीपीठ मार्ग आम्ही करणार आहोत, तो आम्ही लाभणार. त्यामुळं ज्या लोकांच्या तक्रारी असतील किंवा ज्यांच्या याच्याबद्दल तीव्र विरोध असेल, ते सोडून हे शक्तीपीठ मार्ग करण्याचा विरोध आहे. अनेक वेळा मुख्यमंत्री भूमिका
कोल्हापूर जिल्ह्यात साहेब, विशाळगडावर होणार आहे, मात्र या घोषणेला कायदा
नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी आणि जिल्हा पोलीस लक्ष घातलेलं आहे आणि त्यांनी काहीतरी काल मिटिंग घेऊन त्यामध्ये तोडगा काढलेला असं मला समजलं.
काय आव्हान असणार आहे हिंदुत्ववादी संघटनांना देखील आणि विशाळगडावरील लोकांना देखील जे कुर्बानीसाठी आजही त्या ठिकाणी?
त्या जागेवर शांततेने केले पाहिजे, त्यामध्ये कायदा सुव्यवस्था होणार, म्हणजे त्यामध्ये वाढ होणार नाही, कायदा सुव्यवस्था चांगली रीती राहील असे प्रयत्न सगळ्या नागरिकांनी करण्याची आवश्यकता आहे.
गोकुळच्या नवनियुक्त अध्यक्षांसह तुम्ही राज्यातल्या महत्वाच्या नेत्यांच्या भेटी घेतल्या, मात्र यामध्ये सतेज पाटील गटाचे समर्थक संचालक कुठे दिसले नाहीत. एकूणच गोकुळच्या या सगळ्या संघामध्ये राजकारण दिसणार नाही असं सांगितलं गेलेलं होतं, मात्र सतेज पाटील गटाचे संचालक मात्र या सगळ्या भेटीदरम्यान दिसले.
नाही, त्या सगळ्यांना बोलावण्यात आलं होतं, कदाचित काहीतरी काम असेल म्हणून ते आले.
तर काल शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात काल Devendra Fadnavis यांनी महत्वाचं वक्तव्य केलं.
नाही, शक्तीपीठ महामार्ग हा मुख्यमंत्री अनेक वेळा सांगितलं की शक्तीपीठ मार्ग आम्ही करणार आहोत, तो आम्ही लाभणार. त्यामुळं ज्या लोकांच्या तक्रारी असतील किंवा ज्यांच्या याच्याबद्दल तीव्र विरोध असेल ते सोडून हे शक्तीपीठ मार्ग करण्याचा विरोध आहे. अनेक वेळा मुख्यमंत्री भूमिका
कोल्हापूर जिल्ह्यातील तो होईल का? कारण कोल्हापूर जिल्ह्यात तो येईल का? कारण कोल्हापूर जिल्ह्यात या सगळ्यांना विरोध देखील अजूनही विरोध आहे. तुम्ही देखील निवडणुकीच्या दरम्यान जे आहात.
निवडणुकीच्या पूर्वी कोल्हापूर जिल्ह्यात जाणारा रस्त्याची भूसंपादनाची प्रक्रिया रद्द करण्याचा भूसंपादन आम्ही काढलेलं होतं. अजून काय ती भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झालेली नाही. त्यामुळे त्यातून ज्या शेतकऱ्याचा विरोध आहे त्यातून जाऊन यायला प्रयत्न मुख्यमंत्री असं मला
सर, तर सुरुवात तर शक्तीपीठाची झालेली आहे, मात्र जिथे शेवट होतो तो सिंधुदुर्ग जिल्हा आहे. म्हणजे कोल्हापुरात विरोध होतोय, आता सिंधुदुर्गात सुद्धा याला विरोध सुरू झाला आहे, कारण इको सेन्सिटिव्ह झोन मधून हा मार्ग जात आहे. तर त्याच्या संदर्भात काही सूचना वगैरे मिळाली?
नाही, त्याची काही मी माहिती घेतलेली नाही. त्यांचं नवीन जे काही त्यांचं रेखांकन आहे मला माहिती नाही. परंतु कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचा विरोध आहे हे अनेक वेळा मुख्यमंत्री महोदयाच्या कानावर आम्ही घातलेला आहे. तसंच काही शेतकरी जादा दर मिळाला म्हणून सुद्धा त्यांना भेटलेले आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढा अशी मागणी आता कार्यकर्त्यांनी केली आहे. राष्ट्रवादीची तशी तयारी असणार आहे.
नाही, आता माझी आमदार गिरीश पाटलांचं भाषण तुम्ही नीट ऐकलं असेल, तिथं आमचं जमेल तिथं सह, नसेल तिथं शिवाय, असं त्याचा बोलण्याचा हेतू होता.
साहेब, नवीद मुश्रीफांना अध्यक्ष करायचं नाही अशी तुमची भूमिका होती, मात्र राज्यातील नेत्यांचा तुमच्यावरती दबाव होता का त्यांना अध्यक्ष करण्यासंदर्भात?
आता त्याबद्दल मी काय मत परिवर्तन करणार नाही व्यक्त, परंतु याबद्दल मी त्या दिवशी सांगितलं की मी त्यावेळेला सोबत झालो, नवीन मुश्रीफ आता चेअरमन झालेले आहेत, चांगलं काम करावं अशी अपेक्षा.
Uddhav Thackeray गटाचे 7 खासदार जे आहेत ते शिवसेनेच्या Eknath Shinde आणि भाजपच्या संपर्कात आहेत. असे काही खासदार राष्ट्रवादीच्या संपर्कात आहेत.
आता आपल्याला माहिती आहे की अनेक दिवस अशा या चर्चा सुरू आहेत, त्याचं फलस्वरूप आलं की आम्ही तुम्हाला सांगतो.
राज उद्धव भेटलेत अशी चर्चा आहे. तुम्हाला काही तुमचे मित्र आहेत
नाही, आम्ही वर्तमानपत्रामध्ये वाचतोय की दोघे भाऊ एक होणार, प्रत्यक्ष माहिती आहे.
लक्ष्मण हाके आणि अमोल मिटकरी यांच्यामध्ये दादांवरून मोठा वाद, अगदी घरच्या घराला जाऊन ही भाषा वापरली जाते.
पोहोचले नाही.
कसं बघता याकडे दोघांकडून येणार?
वास्तविक लक्ष्मण हाकेंची फार मोठी चूक होती. कारण अजितदादा पवारांच्या सारख्या 40 वर्ष समाजकारण राजकारणात ते 8 वेळा विधानसभेत निवडून आलेले आहेत. ते राज्याचे उपमुख्यमंत्री जवळजवळ 7-8 वेळा झालेले आहेत. 11-12 वेळा त्यांनी अर्थसंकल्प मांडलेला आहे. ते खासदार होते. अशा अनेक वर्षे राजकारणात आणि समाजकारणात असलेल्या एका महान व्यक्तीबद्दल अशी गोचीड वगैरे अशी करणं त्यांना योग्य नाही. त्यांना वास्तविक जे पक्षाचे नेते आहेत त्यांनी त्यांना हिंमत देण्याची आवश्यकता आहे. विनाकारण महायुतीमध्ये गोंधळ होईल अशा प्रकारचं वर्तन कुणी करता कामा नये. प्रत्येकाने आपली पायरी ओळखून राहावं एवढाच माझा त्यांना सल्ला आहे.
राज्याचे कृषी मंत्री सातत्यानं वादग्रस्त वक्तव्य करत आहेत. अजितदादांनी काही सल्ला दिलेला आहे का, किंवा तुमचं त्यांच्याशी काय बोलणं आहे तुमचं?
ते अजितदादा पवारांनी अनेक वेळा त्यांना सूचना दिलेल्या आहेत. ते मनमोकळेपणाचे आणि भोळ्या स्वभावाचे असल्यामुळे ते अशी वक्तव्य करतायत की यामुळं शेतकऱ्यांचा अपमान होतोय हे त्यांना मला वाटतं समजत नसावं. मला वाटते त्यातून आता ते बोध घेतील.
आणि शेतकऱ्यांना सन्मानित केलं.
काल सदाभाऊ खोत कोल्हापूरमध्ये होते, त्यांनी एक वक्तव्य असं केलं, खरं तर महायुतीचा ते घटक आहे, मात्र महायुतीचे जे काही मंत्री आहेत ते आपल्याच तोऱ्यात सध्या वावरत आहेत, मतदारसंघाच्या व्यतिरिक्त तुम्हाला त्यांना दुसऱ्या जनतेचं काही पडलेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. एकूणच नाराजी त्यांनी एकूण मंत्र्यांच्या कार्यपद्धतीवर व्यक्त केली.
आता कुठल्या मंत्र्याच्या विरुद्ध त्यांनी नाराजी व्यक्त केली माहिती नाही. सदाभाऊ खोतांना मी खाजगीत विचारेन आणि त्याप्रमाणे त्या मंत्र्याला मी सूचना द्यावी.
रुपाली चाकणकरांचा राजीनामा घ्यावा अशी एक मागणी समोर येते, कारण वैष्णवी हगवणे प्रकरणात त्यांच्यावरती टीका झाली, काय आपली चर्चा?
त्याबद्दल रुपालीताई चाकणकरांनी खुलासा केलेला आहे आणि ज्या ज्या आपण स्टेप उचलली त्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. Thank you.
Thank you Saheb, thank you.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.